जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका मराठमोळ्या रेसिपी सोबत आली आहे. तर म्हटलं चला आज ना छान असं अस्सल मराठमोळ्या पद्धतीने खारं वांग बनवूया, जे की बनवायला अगदी सोपं आहे, कमी वेळात कमी साहित्यात होतं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, खारं वांग बनवण्यासाठी ना बाजारात बऱ्याच प्रकारची वांगी येतात, पण जे आपण खारं वांग बनवतो ना त्यासाठी ही अशी काटेरी वांगी घ्यायची, जी पूर्णपणे जांभळी सुद्धा नसतात किंवा पूर्णपणे हिरवी सुद्धा नसतात. हे बघा, थोडेसे असे मध्ये मध्ये हिरवे पट्टे आणि जांभळे पट्टे, थोडंसं व्हाईटिश असं असतं ना, हीच वांगी खाऱ्या वांग्यासाठी घ्यायची. का ते सांगते, because आपले जे जांभळी वांगी असतात ना त्यामध्ये ना खूप जास्त प्रमाणात पाणी असतं आणि मग हे खारा वांग ना चवीला अजिबात चांगलं लागत नाही, त्यामुळे शक्यतो अशीच वांगी घ्यायची. बऱ्याच ठिकाणी गावी गावाकडच्या साईडला कसं असतं की ना ही वांगी थोडीशी अशी हिरवट आणि पांढरी असतात, पण आपल्या साईडला ही अशी भेटतात, तर हीच वांगी खाऱ्या वांग्यासाठी बेस्ट असतात. सो हीच घेत जा तुम्ही. तरी खारी वांगी ना आपण आता कापून घेऊया पहिले तर. तर देठ सगळाच कापायचा नाहीये, हे बघा अर्धा देठ कापायचा आहे फक्त आणि अर्धा देठ ठेवून द्यायचा आहे आपल्याला, आणि हे जे बाजूला असतं ना ते काढून घ्यायचंय. बरेच जण ह्याचे काटे वगैरे काढतात, पण मी काटे शक्यतो काढत नाही. आणि हे बघा मधून असं फक्त इतका गॅप ठेवायचा आहे आपल्याला एक बोटाचा, आणि तिथपर्यंतच कट्स मारायचे, पूर्ण कट्स नाही मारायच्या, नाहीतर जसं जसं वांग शिजत येतं ना तसं तसं ते अजून फाकलं जातं आणि आतमध्ये किडकं वगैरे आहे की नाही बघायचं. हे बघा, आणि वांगी लगेच काळी पडतात, त्यामुळे आपल्याला ही पाण्यात टाकायचे. बाकीची पण आपण ना अशीच कट करून घेऊया. जर तुम्हाला काटे काढायचे असतील ना तुम्ही काढू शकता, काहीच हरकत नाही. आणि बऱ्याचदा आपल्याला वाटतं की खूप जास्त भाजीमध्ये मसाले टाकले कीच भाजी चांगली होते, पण एकदा तुम्ही हे खारं वांग बनवून बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने कुठल्याही प्रकारचे मसाले किंवा कांद्या टोमॅटोचा वापर न करता ही भाजी होते आणि इतकी छान लागते ना मंडळी, खरंच. ही भाजी माझी ना आजी बनवायची ह्या पद्धतीने आणि खूप जास्त मला आवडते ही भाजी. आणि आज मी ही भाजी ना तिच्याच पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, आपली वांगी सगळी चिरून झालेली आहेत, मस्त कोवळी तेल वांगी आहेत. तर आता ही पाण्यात टाकून अशीच ठेवायची. तोपर्यंत ह्या भाजीसाठी लागणारं जे वाटण आहे ना त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला सांगते. तर ह्या वाटणासाठी जास्त काही साहित्य लागत नाही. हे बघा, आता ह्या खाऱ्या वांग्यामध्ये ना कोणत्याही प्रकारचा तिखट मसाला किंवा मिरची पावडर काहीच यूज केलं जात नाही. तिखटपणा येतो तो फक्त मिरचीमुळे, त्यामुळे येथे ना मी पंधरा ते सोळा तिखटवाली हिरवी मिरची घेतली आहे, कोथिंबीर, एक चमचा जिरं, कच्चं जिरं आहे, भाजलेलं वगैरे नाहीये. त्याचसोबत एक गड्डी लसणाची घेतली आहे, अगदी थोडासा अद्रकचा तुकडा, आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. हा, आता खोबरं माझ्याकडे होतं म्हणून मी घेतलेलं आहे, पण माझी आजी सुद्धा खोबरंच वापरायची. जर तुमच्याकडे ओला नारळ असेल, खोबऱ्याचा किस असेल, तुम्ही काहीही वापरू शकता. आता हे सगळे जिन्नस ना मिक्सरच्या भांड्यात आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी तर जिरं, हिरवी मिरची. जर तुमच्याकडे तिखटाचं प्रमाण कमी खात असतील ना, तुम्ही कमी तिखट टाकू शकता, असं काही नाही की मी घेतले तेवढ्याच घेतल्या पाहिजे. आणि अद्रक बिलकुल ऑप्शनल आहे, नसेल टाकायचं, नाही टाकलं ना तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही. आणि कोथिंबीर. आणि पाण्याचा वापर न करता हे वाटण आपल्याला जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही, थोडंसं असं खरबडीत मीडियम कन्सिस्टन्सीचं वाटून घ्यायचंय. तर हे बघा, काहीसं असं ना थोडंसं जाडसर आपल्याला हे वाटून घ्यायचंय. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये ना मी शेंगदाण्याचं कूट असं बारीक वाटून घेतलं आहे. छान असे शेंगदाणे भाजायचे आणि साला सगटच वाटून घ्यायचे, जेणेकरून ना हे कुटाचा कलर खूप सुंदर येतो, नाही तर असं कूट आपलं व्हाईटिश व्हाईटिश दिसतं. आता मी ते तीन ते साडेतीन चमचे ना शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना अर्धा चमचा हळद टाकायची आपल्याला. अगदी थोडासा गरम मसाला नाही टाकला तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही. त्याचसोबत चवीपुरतं मीठ, जे काही भाजीला मीठ लागणार आहे ते आत्ताच टाकायचं आहे, नंतर नाही टाकायचं आहे आपल्याला. आणि इथे थोडासा हिंग ऍड करायचा आहे. आता व्यवस्थित हाताने मिक्स करायचंय आपल्याला हे. जर तुम्हाला वाटलं की वाटण खूपच जास्त ड्राय आहे ना, तर पाण्याचा वापर करू शकता. पण हे बघा, आता मी पाणी न वापरता ते वाटण भरणार आहे. ऑलरेडी त्याला ओलसरपणा आलेला आहे, त्यामुळे पाणी टाकायची काहीच गरज नाहीये ह्याच्यामध्ये. हातानेच असं थोडंसं चुरून चुरून घ्यायचं आणि पाच मिनिटं फक्त ह्याला बाजूला ठेवून द्यायचं आपल्याला. हे बघा, सगळं व्यवस्थित असं मिक्स करून ह्याला आता पाच मिनिटं बाजूला ठेवायचं, जेणेकरून आपलं ना जे जिन्नस आपण टाकलेत मसाले वगैरे ते प्रॉपरली वाटणासोबत मिक्स होतात. आता आपण वाटण पाच मिनिटं बाजूला ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये मी, तरी सुद्धा वाटण इतकं छान झालंय. आता जी वांगी आपण पाण्यात ठेवलेली ना, थोडंसं त्याचं असं पाणी निथून त्याच्यामध्ये हे सारण भरायचंय आपल्याला. आणि हे जे आपण वाटण केलं ना त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि चपातीसोबत सुद्धा असलं भन्नाट लागतं ना राव, मस्त असं भरून असं करायचं आणि जे एक्सेस आहे ते असं काढून ठेवायचं. मी ते वाटण थोडं एक्स्ट्राच केलंय, कारण आपण भाजी बनवताना जेव्हा तेल टाकतो ना त्याच्यामध्ये थोडंसं हे वाटण टाकायचं, मस्त लागतं. हे बघा, पूर्ण असं आतपर्यंत गेलं पाहिजे आणि असं प्रेस करायचं थोडंसं. बऱ्याच जणांना वांग आवडत नाही का ते मला माहिती नाही, because मला वांग प्रचंड आवडतं मंडळी. हे बघा, सगळी वांगी आपण अशीच भरून घेऊया आता.
माझी आजी ना हे वाटण मस्त असं पाटावर पण त्यावर करायची, मस्त व्हायचं ते अगदी असं थोडंसं जाडसर, पण आता काय माझ्याकडे नाहीये त्यामुळे काही ऑप्शन नाहीये आपल्याकडे. एक बाजूला मस्त आपलं तेल सुद्धा तापलेलं आहे आणि वांगी सुद्धा भरून झालेली आहेत. आता भाजी टाकून घेऊया पटकन. तर वांगी भरेपर्यंत इथे आपलं तेल देखील छान असं गरम झालेलं आहे. मी इथे ना दोन पळी मोठ्या तेल घेतलेलं आहे. थोडंसं वांग्याला ना ह्या तेल जास्त असलं की चांगलं लागतं. आता तेल कडकडून तापू द्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की मगच जिरं टाकायचं आहे आपल्याला. हे बघा मोहरी मस्त तडतडायला लागली आहे. आता अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे त्याच्यामध्ये, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जे वाटण आपलं उरलेलं ना वांगी भरून ते ह्याच्यामध्ये ऍड करायचंय आणि थोडंसं एखाद मिनिटभर परतून घ्यायचंय मीडियम फ्लेमवर. हाय फ्लेम करू नका, नाहीतर हे चिटकलं जातं कढईला पूर्ण. तुम्ही वांगे टाकल्यानंतर सुद्धा वाटण टाकतात बरेच जण, पण असं तेलात परतून घेतल्याने ना चव खूप छान येते आपल्या वांग्याला. ते मिनिटभर परतून घेऊया आपण पहिले तर. आता हे वाटण सुद्धा आपलं तेलावर छान परतलं गेलेलं आहे, एक ते दोन मिनिट. आता काय करायचं, ही वांगी जी आपण घेतलेली ना भरून ती ह्याच्यामध्ये टाकायची आहेत आपल्याला. गॅस इथे मी मीडियमच ठेवलेला आहे, हे बघा. आणि जे उरलेलं वाटण होतं ना थोडंफार वांग्यातून बाहेर आलेलं ते इथे ह्याच्यावर टाकूया. एकदा व्यवस्थित मिक्स करायचंय. आणि ह्याच्यामध्ये आता काय मीठ हळद वगैरे टाकायची गरज नाही, कारण वांगी भरताना तर सारणारच आपण टाकलेलं, तर त्याला जास्त मिक्स करत बसायचं नाही. ह्याच्यावर झाकण ठेवून थोडीशी वाफ सुटू देऊया ह्याला. दोन ते तीन मिनिटं वाफवून घेतली ना वांगी की मस्त असं त्यांना ना पाणी सुटतं. तर आता काय करायचं, एकदा वांग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. हे बघा. आणि आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकणार आहे मी. तुम्हाला रस्सा हवाय किंवा सुक्कं हवंय ना त्यानुसार तुम्ही पाणी ऍड करू शकता. आता मी इथे ना ज्या थोडंसंच अगदी अर्धा ग्लासभर पाणी ऍड करतेय, जितकं वांग्याला शिजायला गरजेचं आहे तितकंच. आता एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवर हे वांग सहा ते सात मिनिटं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हो मंडळी, मध्ये मध्ये वांग ना मिक्स करत राहायचं दोन दोन मिनिटाला. बघू शकता हे बघा कसलं छान दिसतंय, हिरवंगार एकदम, आणि जो सुगंध सुटलाय ना घरभर राव, आहा. आणि वांग जास्त पण काळ करायचं नाही हा, नव्वद टक्के वांग शिजवायचं. थोडंसं असं ना कडक वांग छान लागतं मला तरी. आता परत झाकण ठेवूया.
मध्ये मध्ये मिक्स करायचं. एकदा झाकलं की डायरेक्ट हो भाजी झाल्यावरच ओपन नाही करायचं. मंडळी, सहा ते सात मिनिट शिजल्यावर हे बघा आपलं वांग परफेक्टली कुक आहे आणि जसं मला हवं होतं अगदी तसं, जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही, परफेक्ट असं चपाती भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. आणि वांग बघू शकता मस्त शिजलेलं आहे. ओव्हरकुक करायचं नाही, नाहीतर ते चार भागाचे ना पूर्ण वांगे वेगवेगळी होतात. तर आता काय करायचं, भाजी तर झालेली आहे, गॅस बंद करायचा, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर मंडळी, कोणत्याही प्रकारच्या मसाल्याचा वापर न करता अगदी अस्सल मराठमोळ्या पद्धतीने आपलं खारं वांग तयार आहे. आणि बघू शकता कलर इतका सुरेख आलाय आणि त्याच सोबत सुगंध इतका छान सुटलाय ना घरभर. काश मी तुम्हाला मोबाईलमधून देऊ शकली असती तो सुगंध. आणि हे वाटण बघा ना, असलं भारी दिसतंय, असं वाटतंय आत्ताच गरमागरम चपाती बनवू आणि खाऊ. तुम्ही हे खारं वांग भाकरीसोबत, चपातीसोबत, इवन भातासोबत सुद्धा खाऊ शकता, छान लागतं. आणि हे तिखट नसल्यामुळे मिरचीचं प्रमाण जर कमी ठेवलं ना तर लहान मुलं सुद्धा आवडीने खातील, इतकं हे वांग छान लागतं. तर ह्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.